अरे तू माझा मित्र यानग्या. ब्राह्मण भोजनला बटाट्याची भाजी जेवढी भारी ते भटजी बनवतात ना तेवढी इकोन भारी नाही. नाही अभ्यास कर बापाशी गाराणा घातला ना गणपती समोर. हा तर मित्रांनो आजच्या व्हिडिओची सुरुवात गाडीवरनं करतोय. तेव्हा गाडी चालवता सुमित आणि मी पाठी बसलोय. तर आम्ही जेवूक जातो ह्या मंदिरामध्ये. इकडे bramhanbhojan असा आणि म्हटलं जेवूक जाऊया. आतमध्ये घाल.
डायरेक्ट जाता काय गाडी खाली?
जातली जातली. इथपर्यंतच जाता वाटतं.
जाऊ जाऊ गाडी.
जायत ना
ब्रेक लागता ना?
ब्रेक लागतलो.
तीन तीन चिरे असले तर लफडा होता रे. चार चिऱ्यात काय वाटत
होय रे, भीती वाटते. चार चेरी असले का काय टेन्शन नाही. तर हे मंदिर जा वानेवाडीमध्ये असं, आमच्याच गावातल्या वानेवाडीमध्ये. झाला की जेवण? हो बाईनू,
बघ तकडे आता काहीतरी जॉब.
हो बाईनू, झाला जेवण?
हा हो तर
हे आमचे बालवाडीचे बाई <laughs> रेवडेकर बाई.
आता 2च वर्ष राहू ना.
मग रिटायर्ड होतलस मग काय पेन्शन तुमका गावतली होय ना?
हो 65 वर्ष होते होईल या. अजून योग नाही, GR योग नाही या.
मग मग तुमका बसान खावचाच आहे या घरात. हे बघा ह्यांचं घर या ना,
होय ना खायचा घर नाही आता बांधतो घर ता बहिला लेक मोठी घर बांधला.
ती
ती मोठी लेक ती बघ, ही छोटी लास्ट नंबर मध्ये 11 काय काय म्हणतो मग आई पप्पा
हां हां ही छोटी कामिनी. <laughs> हा ते महाडला.
मांडतात सरिता म्हणत होता काल मका. मी म्हटलं काही दिसत नाही ती, तर नाही मला हा बाकी बरे आहेत ना पप्पा?
होय.
खास यांचे दोस्त टाकाची आठवण गेल्याने संजू नाही संजू नाही ताक देणार होते, ताक देणार होते.
नाही ते आता खाली इल्ले भांडणं वाढली नाही आता की चवळीची चवळीची ती केळीची आहेत, केळीची आहेत.
टाका विकास लय वर बघ.
आकडे सगळे बसले आहेत. आपलं नयन नाही नाही अभ्यास कर बापाशी गाराणा घातला ना गणपती समोर. हा तो आपलो दिवेश हा, खाना वाढता तो. ह्यांनी काय घातलं नाही या बघा. ह्यो दिवेश. वाढ वाढ बटाट्याची भाजी वाढ. ब्राह्मण भोजनला बटाट्याची भाजी जेवढी भारी ते भटजी बनवतात ना, तेवढी कोण भारी बनवू शकत नाही. स्वीट डिश असा सोजी आणि वाईच वाढ रे.
लक्ष नाही यार.
प्रणव की प्रसन्न? प्रणव. ते जुवळे भाव आहेत, त्याच्यामुळे एकाचं नाव प्रणव आहे, एकाचं नाव प्रसन्न, समजत नाही. जेवूक सगळ्यांनी सुरुवात केल्याने या म्हणजे बऱ्यापैकी हे सगळे जेवतात. जेवण असा डाळ भात, सोजी, बटाट्याची भाजी आणि कोशिंबीर. जेव केव्हा. तर मित्रांनो जेवण वगैरे झाला आणि आता आम्ही घरी जातो. चला मालक. ही आमची मराठी शाळा पहिली ते चौथीपर्यंतची. खूप भारी होती आणि मजा यायची तेव्हा. हे सगळे मागा मारायचे. <laughs> चल.
चार चार जण एकत्र मिळाल.
होय तर हे मी एकटो. राजू का हो द्या खर्च. काल त्यांका मी सांगलेलं लग्नाक झाला माझ्यासोबत, पण ते काय येऊक मागं ते गेली असते तर मजा येली असती जरा कालच्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये. सुमितला सोडलं इकडे आणि आता मी जाते पुढे. सुमितचा घर इकडे आहे वरती. हा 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 काल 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 मी तुमका सांगितलं येवा माझ्यासोबत, या माझ्यासोबत. तुम्ही माझं जर काल गेम केला असता. अरे जाऊन घरात जाऊन हातापाया पडलंय मी की बाबा चला माझ्यासोबत. नाही म्हणतात माका घरात ना परमिशन घेऊची लागतली माझ्या आणि नंतर येऊचा लागताला. हो ऐकलास? हा तुमकाच सांगतलं.
तर मित्रांनो, मी पण आता येईल घरी. सुमितला सोडलं आणि म्हटलं आपण पण येऊया. जेवण खूप छान होता. डाळ भात, बटाट्याची भाजी, सोजी होती आणि कोशिंबीर होती. कोशिंबीर तर भारीच होती. कढी पण होती आणि ताक पण होता. चला, संध्याकाळी भेटाया आता. तर जरा झोपतोय किंवा अभ्यास करते, अभ्यास पण करूचो. चला. तर मित्रांनो, दुपारी थोडीशी गाई बी केलंय आणि आता संध्याकाळी म्हणजे 5 वाजलेत, होय ना, 5. आणि आता आम्ही जातोय हरकुळमध्ये. हरकुळमध्ये मॅची असत आणि अंडरम असत की ओरमत काय माहीत नाही, पण ते बघू जातो. कारण खूप असे दोन ती खूप वर्ष मॅच बी बघूच जाऊ का एकत्र असे. आणि हो पुण्याक, आम्ही गावाक. सुमित इलो. तू तळीरच आहे. मी पुढेच बसतोय. तो ना असो ना पुण्याक असता आणि ना तेका कधी पुण्याक असल्यावर गाडी बिडी चालूक भेटत नाही. मग म्हटलं तूच चालव, काय ते हौस दिवस भागव. माका रोज रोज गाडी चालूक कंटाळ येता. ST होती तेव्हा माका वाटायचा नाही आता गाडी घेऊ घेऊ, आता गाडी हा आता माका असं वाटता STन गेले तर बरं होईल. रोज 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 काय चालवतलंच गाडी, जावा येवा जावा येवा. चला. तर मित्रांनो, आपण मॅचच्या थंय इलो आणि तिकडे खेळतात बघा. इकडे हो कमेंट्री बॉक्स असा आणि बक्षीस वितरण सोहळा सुद्धा तिथेच होतो. माका असं वाटतं 2 दिवस, आता बघूया किती दिवस हा आणि काय हा. ही बाउंड्री लाईन असा, हे आपल्या भाजपचे झेंडे जे लागले आहेत ना, ती बाउंड्री लाईन असा. इकडे हे दुकान असा एक आणि पैसे द्यायचे आणि घ्यायचं असं. आता फ्री वगैरे काय नाही हा. ते इथल्याच लोकांनी लावलेलं असं दुकान. आणि हे बघू शकतो आपण, नितेश साहेबांचा हा आजच सुरू झालेला असा, 21, 22, 23, 3 दिवस असा.
आजच चालू होत.
आणि आपले स्पॉन्सर असतात आपले सावंत साहेब, सावंत मॅडम आणि आपले मंत्री आदरणीय नितेश राणे. गाडी थंय लावलो आणि म्हटलं जाऊया, चला ते बघूया. ह्या सगळ्या जाळल्यानी असा बघा बऱ्यापैकी. हे कोपरे भाताचीच होत. तर मित्रांनो, मगाशी आपण तिकडे उभे होतो आणि तिकडनं आता इकडे येलो, कारण हे सगळं व्यवस्थित दिसू गाव्या. आता तिसऱ्या ओव्हरमधलो पहिलं बॉल टाकतात, बघूया. सुंदर असं मारल्यानी आणि यांनी पकडल्यानी या. सूर्यास्त किती छान दिसता बघा. त्याचं नाव ओमकार वाटतं.
कॅच घेऊक नाही आता माका कळलं. तिकडे सूर्य आहे ना, त्याच्यामुळे कॅमेरा फिरवल्यावर ना पटकन काय दिसत नाही. ते कॉमेंट्री बॉक्स पण सुंदर असो बनवलेलो असा.
एक गडी बाद 17 अशी धावसंख्या. दोन बॉल पुढील चेंडू पालक सगळे वैयक्तिक पहिलं षटक संघाच्या वतीने दुसरं षटक आणि या षटकातील हा शेवटचा चेंडू. पुन्हा एकदा बॅट आणि बॉलचा खेळ सामान्य वशी क्षेत्रामध्ये चेंडू जातोय, एक धाव वशी जातोय आणि अशा रीतीने दोन षटकांचा खेळ समाप्त होतोय. दोन षटकानंतर संघाची धावसंख्या होते ती 18.
18.
धावेच्या स्वरूपात एक धाव मिळते. आता मात्र शेवटचं षटक
अरे तू माझा मित्र घ्या. ह्यो असा ना, ह्यो माझा मित्र हा वर्गातलो. आणि बघूया काय करता. आ! तर मित्रांनो, मॅच वगैरे बघून झाली, अजून चालू असा. आता आम्ही मग कन्नडी जातो आणि त्यासून घरी. चल.
कनेडी जाऊया.
कन्नडी जाऊया, चला देवा. ओके. तर मित्रांनो, आता आपण इलो कनेडीमध्ये वल्लभ काकांच्या हॉटेलकडे आणि वडापाव घेतलो, जो खूप फेमस आहे त्यांचो आणि टेस्टी असा. या वडापाव खाऊक. तर मित्रांनो, असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी मंदिरामध्ये गेलो, जेवलो bramhanbhojan. आणि bramhanbhojan असला की खूप मजा येते जेवूक, कारण जेवणाची टेस्टच भारी असते आणि जेवण खूप भारी असतं. त्याच्यानंतर मग दुपारनंतर आपण त्या मॅचेक गेलो. त्याच्यानंतर मग आपण कनेडीक गेलो, वडापाव खालो आणि आता घरी येलो. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असतात तर सबस्क्राईब करू विसरू नको आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Okay, bye. चल सुमित.
चल.